जय शिवराय सगळ्यांना. आज आम्ही Turf वर खेळायला आलोय. स्वागत आहे तुमचं आमच्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आणि Turf वर खेळायला जे पोरं आमची सगळी ट्रिपची गँग होती ती सगळी खेळायला आल्या. हे बघा, यशचं स्वागत झालेलं आहे. यशला तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल.
ह्या ब्लॉग मध्ये काय बोलणार नाही मी.
काय बोलणार नाही. Turf चं 6चं टायमिंग होतं, 6:30 वाजता आलाय. निवांत झोपल्याला. 10 फोन केलं तरी फोन उचलला नव्हता.
2-3 जण यायचं.
अजून 2-3 जायचं ना, पण तुझं यायचं पुढं काम होतं.
ह्याला तर लय गाण सवय लागली. ह्याला जरा कळच काय, ह्याला काय कळ नाही. म्हणजे ती मला बोलायला नाही होत, म्हणजे ब्लॉग मध्ये बोलायला येत नाही.
बोला सर, काय नाही टाइम.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हेच का झोपायचं हे ते.
हा भाई, आता तुला काय म्हणलं मी का उठव?
आणि एकटा आलायस हे, परत्या कुठं आहे? चोपडे कुठं आहे?
म्हणला मी येऊ शकत नाही.
आणि चोपडे?
चोपडा फोन उचलला नाही. तो चोपडला फोन करता हा दाखवतो मी.
आयला का ऐन टायमाला कसं चढ द्यायची सवय लागल्या. असू दे, सोड.
आम्ही तुमच्यासाठी पाण्याच्या बाटल्या भरून आलाय.
रोन्याचं टीम पाडणार आहे. रोन्याचं चल उठ, टीम पाडायची. उठ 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 उठ, हे उठ.
पाडायची नाही टीम, एकजूट ठेवायचं असलं
कोण टाकतंय तू? कोण? ए येऊ आणि कोण येऊ आज बरं. हा चल, यादव आणि यश पाडतो. हा हा चल.
तुला मागायचं शुभ्या.
पाटील.
हा.
मला द्या, कोण घ्यायचं? आत्रे द्या. हा आत्रे राहिलं. हा.
आता मागितलं तू माहिती का रे?
नाही नाही, तसं मागून.
तुला घ्या रे निर्मल गावीत.
आता कोण राहिले? ह्यो राहिला.
येव आहे, रित्या आहे, तात्या आहे, तानाजी आहे.
अरे त्या नको, ह्याला घे, सारंगला घेऊ ह्यो.
सारंगला घे मग.
रित्या जावा आमच्याकडे.
हा मग तानाजीला कॉमन करा, तानाजीला कॉमन करा की शुभमला घेतलाय पहिलाच ना.
पहिला मागितलं मी.
तानाजीला कॉमन करा, तानाजीला कॉमन करा.
तानाजी लिंबोडी खेळ.
टॉस टॉस करा, चला.
आणि हा.
टॉस करा.
चला, ए, टॉस दावा फिल्डिंग.
जिंकणारी टीम हात वर करा आधीच.
सावरची खेळूया चल. हा, सातवी कॉमनला खेळा आजची कॉमन आता फिल्डिंग करणार हा.
कॉमन फिल्डिंगला चल.
सातवीवर.
चल ए, सहा वरचे आहे, चल. मी टाकणार आहे पहिले. पहिल्या बॅटिंगला जायचं नाही मग. पहिल्या बॅटिंगला जायचं नाही, विषय संपला. इथं मॅच हारू दे.
करू नका, भांडणं करू नका. हा, नीट खेळा.
मी करतो, यशला मी करतो.
जय.
बर कर रोन्या कॅप्टन.
ए चल, ए, कर. अरे चल ना लवकर, हारायचं.
हे पाटील माग जा की. You. Hey start, match start. हा.
वर लागून जर बॉल घेतला तर आउट, कडे लागून घेतला तर आउट नाही.
कडेला लागून
कडे बॉल जर लागून घेतला तर आउट. आउट आहे. फक्त वर लागून जर हात बॉल घेतला तर आउट आहे.
हा पण तुम्ही स्टंप आउट होणार आहे सगळे. कॅचा येऊ पाटील. अरे नाही नाही, दे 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 इथे दे, इथे दे. I, I.
किती ओव्हर? एक ओव्हर 15, एक ओव्हर 15. होय, तुला आहे का बॅटिंग? तुला आहे का बॅटिंग?
कवर द्यायला होय, कवर द्यायला का निर्मल रे?
थ्रो कर, थ्रो कर, बस एक बस.
मागच बॉल आहे. बॉल ना.
पायाच्या आणि बॅटीच्या मध्ये टाक ना गॅप आहे.
इझी सिक्स आहे हो. यानं दिला दोन बॉल दाराना आणि याला ओव्हर पाहिजे.
बॉल तुला का मोरवर फेकला बॉल, कोण कोण फेकते बॉल.
पाटला त्याला सांग, पाटला नात कुठे करता, कुठे आहे रे देव? यो, कोपऱ्यात.
सहा ओव्हर, लास्ट ओव्हर आहे. पल्ला रन आउट. रोन यादव. सुट्टी नाही.
आता Atharv Patilची बॅटिंग आहे, त्यांचं एकदा एक्सप्रेशन बघा.
आता बॅटिंग बघा.
आता हवा.
याला बॉलिंग शिकवा कोणी तर पहिला.
ही बॉलिंग तर काय येत नाही, पण ओव्हर ऍक्शन जास्त मारतो. संपला विषय.
अरे ती कशाला काढला?
तू यात्रा आहे का नाही? अरे हे लुटतो Turf ह्यो लोटायला लागला.
हे Atharv Patil रनआउट झालाय, रनआउट.
प्लेअर जातात बॉल आहे, कशाला गेलता त्याच्याकडे?
हे असलं करायचं त्या पाय तर सुधारायचं नाही कधीच.
हा, मार पळ. अरे पळ की पळ पळ, अरे पळ तो. नाही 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 नाही, ए, टेकलाय पाय, टेकलाय खाली. अरे पाय टेकलाय की ए, हाय. रिव्ह्यू पाहिजे आम्हाला.
DRS.
इधर
ए bat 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 icon player पुढे जरा जरा पाठी.
काय 17 ना.
ए पुढे सरक की जरा. White ball. काय ते सरपटी दाखवते.
ए फिल्डर हो फिल्डर.
पोटात दुखायला लागली, बस करतो बाबा आता एक षटकार मारू.
पळ की पळ आता.
अरे पण लागवलं.
झाला.
ए, कसलं टिपती लाडू.
कॅप्टन आउट झाला आमचा.
कॅप्टन आउट झालोय.
ए, ए.
ए ताते, अरे शिकवलंय तसं खेळ ना.
शिकवलंय तसं खेळ ना.
ए, आता बघा, आता एका रन मध्ये जिंकण्याची चान्स एका ओव्हर मध्ये. तात्या, एका
ओव्हर झाली की ओव्हर.
एका ओव्हर मध्ये जिंकण्याचा चान्स आता वाढल्यात. आधी सांगतोय ओंकार पाटील, एका मॅच एवढ्या ओव्हर मध्ये आपण जिंकू शकतो. कॅप्टन म्हणून शपथ घेतो मी की मॅच तुम्ही जिंकू.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
इथली बाहेर नाही जाता येत. ए,
आता कसं वाटतंय?
इथली बाहेर जाता येते का? ए, इथली बाहेर जाता येते का?
मी म्हणतो वर देऊ नका.
बुमरा बघितला का?
पळ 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 दुसरी मास. रोहन दम लागल्यावर कसं व्हायचं?
दम लागलाय जरा, मेडिटेशन करतो.
<laughs> होय, पळ पळ की अरे.
नाही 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 नाही, आउट नाही, आउट नाही. हे आउट नाही लगा, आउट नाही, आउट नाही. ए, टाक. बॉल लय झाली ती, बॉल लय झाली ती, रन आहे.
काय रोहन?
चार ए माय काय तर ना.
अरे तुला काय जरा शाण्यागत वाग.
अरे हारू दे, मग तुला तिसऱ्या बॉलला आउट केला ना. चल. अहो, तुम्हाला तिसऱ्या बॉलला आउट केला तिसऱ्या.
मॅच जिंकला, काय वाटतंय?
जिंकलो यार, लय बाहेर वाटते आम्हाला काय वाटणार होय? आमच्या प्लेअरमुळे आम्ही मॅच जिंकली, मी एकट्यामुळे नाही.
दोन रन, दोन रन जिंकलाय काय?
हे हारलो आहे.
दोन दोन रन जिंकला लागलाय सांगायला.
ए चल ए, बात.
रोहन यादव, कमबॅक करायचा आहे.
कमबॅक.
कमबॅक बंद करते सगळं. चल वाट, चल.
कमबॅक काय काय कमबॅक करतो मी शेवट.
कमबॅक आता, आता फक्त कमबॅक बघायचा, कमबॅक बघायचा आता.
ए आरसीबी वाला, ए आरसीबी म्हणते ते हारला तुझ्यामुळं.
पाग हारू दे तिकडं.
आता नाडायचं, आता नाडायचंच आणि तोडायचं एका एकाला.
आता सुट्टी नाही. एक
ए तान्यामधनं गेला नाही बे.
अहो, एक मधनं गेलाय त्या.
तू काय?
मी झोपणार, आउट दिल्याशिवाय मी उठणारच नाही.
हा, मी झोपणार. दिल्याशिवाय मी उठणारच नाही.
ए रोहन आता उपासनाला बसला, खेळणार नाही म्हणलाय. आवड द्या.
अरे मधनं गेला बॉल. फोकसने आउट केलाय, फोकस.
त्या खटक्याला सांग बघ, कोपऱ्यात बसलाय.
अतिशय फोक आउट नाही.
आउट आहे की आउट
आउट नाही, आउट आहे की आउट.
आहे.
ए निर्मल.
आउट नाही.
ए, पोर, या इकडे बाजूला. ए, नाही खेळायचं नाही, चल बसलोय तर खालीच बसणार डायरेक्ट. आउट आहे काय? अरला का गरीबाच्या लेकरावर अन्याय नका करू. अरे गरीबाच्या लेकरावर अन्याय करताय, आउट.
ए, ए.
आता टेकला पाहिजे हो, शिवराज राक्षे.
You, you, you.
ए, टेकव. अरे टेकव, चल शिकवलंय तसं खेळ. हा, चल.
अरे Cricket खेळायला कुस्ती
नाही डाव पडला.
कुस्ती.
नाही, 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 नाही टेकला अजून. छाती टेकली पाहिजे पुढे. ए, चल घे. ए, घे.
काय ला चल सोडतो.
ए बाद झालं, बाद झालं.
नाही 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 नाही,
थोडं वजन
आजसाठी एवढंच, आजसाठी एवढंच,
चल परत ये, परत ये. आउट आहे निर्मल, आहे आउट आहे, लावड आउट आहे निर्मल, निर्मल आउट, निर्मल आउट आहे.
आजसाठी एवढंच ना. कॅप्टनने सांगितलं आउट आणि आउट झालं या ठिकाणी.
त्याला गुरुमंत्र विचार काय दिलता गुरुमंत्र?
गुरुमंत्र काय होता?
अंगठा कापतो आता.
संपला विषय. डायरेक्ट बोल नाही बोल, शुभम शिंदे बोलला डायरेक्ट.
प्लेअर टीम आउट केलाय गुरुमंत्रामुळे.
येत नाही पायाच्या आणि बॅटीच्या मध्ये फास्ट स्पिन कर फक्त.
चल चल करू.
चल चल, जमतंय जमतंय. हा नाही बघ नाही.
तू येणार का नाही? तू येणार का नाही सांग मला. 8 वाजता किती वेळ लागला तुझ्या होतो नाही? ही होत म्हणजे लांब 200 पुढे ती.
ती तिकडं पुण्याच तिकडं
लय लांब आहे, 1.5 तास लागेल आता.
हो काय बाबा, तू सांगू एक, तू येत नसतो आज, तू आज येत नसतो, तू आज येत नाही, येऊ नको, काही अडचण नाही.
नाही
दोन मॅच हारून कसं वाटतंय?
पाटील फुलं आवरून मिळून आला, बॅग बी घेऊन आला, बॅग बी घालून
एक नंबर विषय कसा आहे, आमच्या टीम मध्ये खेळणार मी एकटा चांगला होतो, नाही तोडली असती सगळी.
हारले
रोज आते हैं इस उम्मीद पे आज जीतेंगे, कल जीतेंगे, परसों जीतेंगे, रोज हारते हैं.
बिना काय खाताच रक्ताची उलट्या करतो. सूर्यवंशी टीम लावलो पण.
ना तुम्ही. कमी नाही, निम्म्या केल्या निम्म्या. काय ज्याने ज्याने हरल त्याने पैसे भरा होता, म्हणजे पाटील पैसे भरा घ्या. पाटील, हे पाटील, हा विचार फोन मालकाला.
पासवर्ड दाव का तुम्हाला सगळ्या?
ते काय म्हणालाय पाटील?
पासवर्ड फक्त मला माहिती
पाटील यश काय म्हणालाय?
काय
जे कोण टीम हारेल त्यानं पैसे भरायचं होतं म्हणून पाटील भरा गेलाय गपचूप.
असलं काय
तो काहीच आहे.
उद्यासाठी बुक करीन, परवासाठी बुक करीन, सांगा.
मग ते हारल्यावर मग ते आता माहिती उद्या हारणार आहे, परवा हारणार आहे, तेरवा हारणार आहे. तर तिथे फोटो काढ आपला खेळाच्या मध्ये.
ते लय लाईक आहेत लागा त्यांचं,
ते आम्हाला आमच्या दोघांना वाटलंय काय तुला माहित नाही.
1 मिलियन लाईक आहेत त्यांचं लागा.
1.2 मिलियन आम्हाला बघ, 1.2 मिलियन लाईक आहे आम्हाला. किती?
Man of the match.
Yash Khatke आणि हार ऑफ the match Patil.
आपलंच आहे ते. चला.
त्याला आज तरी आता मी खेळून झालेलो आहे. आता आम्ही चाललो जेवायला. ते पाटला आम्हाला जेवण देणार आहे थोड्या वेळात.
ओमकार पाटील जेवण.
खेकडा.
हो, आणली ना साहेब. हे काय म्हणालाय जेवण हरलेल्या टीमने जेवण द्यायचं, पाटील जेवण द्यायला चाललाय.
अहो, एवढ्यात हरलं तर कसं व्हायचं? देणार जेवण, देणार सगळं सांगणार.
हारलोय मी मान्य करतो, जेवण देतो म्हणलाय.
पैसे दिले आलेत ना. आमचं नाही वाजत नाही, हे वाजत नाही आमचं. हा?
माणसं दम नाही तसं गाडी दम नसतो.
हारलाय. त्याला ये जाऊ का?
तिकडे Turf आहे. मला आता मस्तपैकी केळी बिळी खायची. किती? बरोबर, 2 डझन, 2 डझन बस ना.
2 डझन, हो 2 डझन.
अजून काय, अजून काय घ्यायचंय का?
अजून काय घ्यायचंय मुलांसाठी? काय पण 2 डझन केळी घेतली आणि आता पुढं 2 लिटर दूध घेणार आहे. नादच करू नका.
नाद करते काय यायला लागत.
आता नुसता खुराक बघायचा, आता कमबॅक बघायचा.
थोड्या वेळात बघा आता, खुराक बघा.
तिघं पण आलोय, दोन दोन मॅच, दोन्ही मॅच हरल्यात लास्ट नसल्यासारख्या. दोन दोन मॅच खेळलो आणि दोन्हीच्या दोन्ही मॅच हरून आलोय.
त्यांनी होय, मी काय म्हणतोय, त्यांनी खरं रन लय लावलेत ना रे.
चला. हा
अरे त्याने लय वाढवलेत भाऊ.
50 रन कसं असते?
आणि अशा प्रकारे
मागा दादा दादा दिसत नाही.
दादा,
ही त्यांचं विमान आहे आणि अशा प्रकारे त्यांनी स्माइल दिलेली आहे.
तू कॉलेजला काय झालाय पण?
आलतो आज मी, तो बघितला नाही.
होय का?
हा.
आले 15 मिशन केली आणि गेली भर.
अरे स्कॉलर आहेत रे.
असलं काय बोलू नको लागा.
Turf ला गेलता आज कळलं आम्हाला.
हो, गेलेलो. तुम्ही नाही आला.
नाही, तुम्ही बोलावलंच नाही आम्हाला.
आता उद्या जाऊया, चला या.
संध्याकाळी जायचं का आज?
आता नको, तुम्ही जरा तुमचे नाईट आउट्स वगैरे असतात.
बर बर, ठीक बर बर, ठीक आहे.
आमच्या हॉस्टेलमध्ये जावं लागतं आम्हाला.
रे कधीही खेळून झालं ज्यूस प्या, चांगला ज्यूस प्या. रेड बुल, थम्सअप, स्प्राईट ह्या प्यायच्या नादी लावणार, फ्रूट ज्यूस पेत जावा, शरीरासाठी चांगला असतो.
म्हणून ज्यूस प्यायला आलाय, कॉलेजच्या बाहेर ज्यूस प्यायला आलाय. झालं का समाधान खेळून?
बस बस, सगळं झालं आता.
<laughs> सगळं झालं, दूध घेतलं की आता काय करायचं?
आता डाव आणायचा पबजीचा. आता डाव.
डाव तुम्ही आणा, मला लिखाण करायचं आहे.
कशाला लिखाण?
अजून लिखाण राहिलेले.
सकाळ करेल लिखाण बिखाण सगळं सकाळ.
लिखाण बिखाण करायचं म्हणलं ना तसलं काय.